ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे वीस जानेवारी दोन हजार चोवीस शनिवार, पौष मास शुक्ल पक्ष दशमी, कृत्तिका नक्षत्र, शुभ योग आणि तैतिल करण. चला तर सुरू करूया बारा राशींचं भविष्य कथन. मेष राशी, वरिष्ठ आपल्यावर खुश असतील. नवीन पदाचा अथवा नवीन भार, प्रमोशन आपल्याला होऊ शकते, त्याचा आपण लाभ घ्या. वृषभ राशी, कामानिमित्त आपल्याला सतत प्रवास करावे लागतील, म्हणजे त्या त्या ठिकाणी परत परत जाणे होऊ शकतं किंवा त्यामुळे आपल्याला थकवा सुद्धा जाणवू शकतो. आपले आरोग्य पाहून कामे करा. मिथुन राशी, अति आत्मविश्वासामुळे कदाचित आज आपले नुकसान होऊ शकते, त्यामुळे कुठलीही गडबड करायला जाऊ नका. संयमाने कामे करा, संयम बाळगून कामे करा. कर्क राशी, स्वतःसाठी वेळ व धन खर्च कराल, भौतिक सुखांचा आपण लाभ करून घ्याल, लाभ घ्याल. सिंह राशी, हाती घेतलेले संकल्प पूर्ण करा, वेळ वाया घालवू नका. कन्या राशी, बौद्धिक क्षमता वाढवता येईल, नवीन काही गोष्टी शिकता येईल, त्याचा आपण लाभ करून घ्या. तूळ राशी, आपण आज केलेल्या कष्टाचे फळ आपल्याला नक्की मिळेल, परंतु आपल्याला संयम बाळगणे खूप गरजेचे आहे, हताश होऊ नका. वृश्चिक राशी, नोकरीच्या ठिकाणी आपल्याला नवीन संधी उपलब्ध होतील, नवीन कामामध्ये आपल्याला यश मिळेल, नवीन काही कामही करता येईल, त्याचा आपल्याला लाभ घेता येईल. धनुराशी, आपण जे काही काम करतात ते प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करा, कुठलाही अनैतिक मार्गाचा वापर करू नका. मकर राशी, चुकीच्या विचारांचा व चुकीच्या लोकांचा प्रभाव आपल्यावरती पडू शकतो. सकारात्मक विचार करा, सकारात्मक गोष्टीनेच कामे करा. कुंभ राशी, एखाद्याची मध्यस्थी करणे किंवा वादात भाग घेणे शक्यतो टाळा, आपल्यावरतीच मानहानी होऊ शकते. मीन राशी, मोठ्या व्यवहारातून फसवणूक होऊ शकते, सावध राहा, सतर्क राहून कामे करा. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.